Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन video घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती घेऊन आलेली आहे. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये आठवड्यातील प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवाच्या नावावर असतो. जसं सोमवार शंकरदेव, बुधवारी गणपती बाप्पा, गुरुवारी विष्णू भगवान, स्वामी महाराज, दत्त महाराज, शुक्रवार लक्ष्मी, तसंच शनिवारी शनिदेवाची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे मंगळवार हा संकटमोचन श्री हनुमानाला समर्पित आहे. आता बऱ्याच जणांना असं वाटतं की गणपती बाप्पांचा जो वार आहे तो मंगळवार आहे, पण खऱ्या अर्थाने बघायला गेलं तर बुधवारच गणपती बाप्पांना समर्पित आहे. कारण बुधवारच्या दिवशी गणपती बाप्पा हे विष्णू रूपात असतात, म्हणून बुधवारच्या दिवशी गणपती बाप्पांच्या विशेष सेवा केल्या जातात. बघा, मंगळवार हा दिवस हनुमानाच्या पूजेसाठी खास मानला जातो. ज्यांना त्यांच्या जीवनात बऱ्याच काळापासून अनेक प्रकारच्या समस्यांचा सामना करावा लागतो, अशा लोकांनी मंगळवारी काही खास उपाय केले तर निश्चितच त्यांच्या अनेक अडचणी सुटण्यासाठी मदत मिळत असते. जीवनातील सर्व दुःख, वेदना आणि संकट दूर करण्याचं काम संकटमोचन हनुमान करत असतात. त्यामुळे मंगळवारच्या दिवशी आपण खास उपाय हे करायलाच हवे. तर कुठले उपाय करायचे आहे किंवा कुठल्या सेवा करायच्या आहे हे आता आपण जाणून घेऊया. तर बघा, मंगळवारच्या दिवशी सकाळी स्नान करून जर तुमच्या घराजवळ कुठे हनुमानाचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी जायचं आहे किंवा तुमच्या घरी फोटो असेल तर तिथेही करू शकतात. तर त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला हनुमानाला हार घालायचा आहे आणि त्यासोबत बुंदीचे लाडू अर्पण करायचे आहे. मोतीचूरचे लाडू आहेत ना, ते अर्पण करायचे आहे. त्यानंतर त्याच ठिकाणी बसून हनुमान चालिसाचे पठण करायचे आहे. अशा पद्धतीने जर आपण प्रार्थना केली आणि दर मंगळवारी म्हणजे कमीत कमी 5 मंगळवार का होईना जर तुम्ही सातत्याने हे केलं तर निश्चितच तुमच्या अनेक अडचणी सुटण्यासाठी मदत होत असते, तुमच्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी मदत होत असते आणि एखाद्या कामामध्ये सतत अडथळे निर्माण होत असतील तर ते अडथळे दूर करण्याचं काम देखील हा उपाय अतिशय प्रभावीरित्या करू शकतो. आता ते जे लाडू आपण अर्पण केलेले आहे तर तो प्रसाद म्हणून आपण त्या ठिकाणी तिथल्या भाविकांना वाटू शकतो किंवा आपल्या घरी त्यातला थोडासा घेऊन आलो आणि आपल्या घरातील सदस्यांना दिला तरीही चालेल. त्यानंतरचा दुसरा उपाय, जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला कोणाची तरी वाईट बाधा झालेली आहे, दृष्ट लागलेली आहे असं जर वाटत असेल किंवा सतत तुम्हाला जर समस्या निर्माण होत असतील तर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, तो सोलायचा नाही. तो नारळ आपल्याला हनुमानाच्या मंदिरात घेऊन जायचा आहे आणि त्या ठिकाणी जाऊन हाच नारळ आपल्या भोवती 7 वेळेस फिरवायचा आहे आणि तिथे हनुमानाच्या मंदिरामध्ये अर्पण करून द्यायचा आहे. तो फोडायचा नाही किंवा घरी घेऊन यायचा नाही, त्या ठिकाणी अर्पण करून द्यायचा. आता त्या नारळाचं पुढे काय करायचं तर तिथले जे पुजारी आहे ते तिथला भाविकांना प्रसाद म्हणून वाटू शकतात किंवा कोणालाही तो नारळ ते देऊ शकतात. दुसऱ्याला याने काहीही नुकसान होणार नाही. फक्त अशा पद्धतीने हा उपाय आपण आपल्यासाठी केलेला आहे, कारण आपल्यातली जी निगेटिव्हिटी आहे ती बाहेर जाण्यासाठी आपण हा उपाय केलेला आहे, पण याने कोणासाठीही घातक असं काहीही घडणार नाही. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्कीच करू शकतात. त्यानंतर तुम्हाला सतत आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असेल, आर्थिक संकटातून बाहेर पडण्याचा मार्गच सापडत नसेल तर कमीत कमी 5 मंगळवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, मंगळवारच्या दिवशी एखाद्या गरीबाला किंवा गरजू व्यक्तीला गूळ, हरभरा, शेंगदाणे किंवा केळी खाऊ घातल्याने देखील आपल्या अनेक अडचणी सुटण्यासाठी मदत होत असते. तर बघा, तुम्हाला हे कमीत कमी 5 मंगळवार, जास्तीत जास्त 11 मंगळवार हा उपाय सातत्याने करायचा आहे.
त्यानंतर मंगळवारच्या दिवशी हनुमानजींना बुंदीचे लाडू अर्पण केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होत असतात. जेव्हा जेव्हा तुम्हाला शक्य होणार आहे तेव्हा तेव्हा तुम्ही जर हनुमानाच्या मंदिरात जाऊन अशा पद्धतीचा बुंदीच्या लाडूंचा प्रसाद तुम्ही त्या ठिकाणी अर्पण केला, तिथल्या भाविकांना जर वाटला तर निश्चितच तुमच्या अनेक अडचणी संपण्यासाठी मदत होणार आहे. त्यानंतर आर्थिक अडचणी सोडवण्यासाठी अजून एक उपाय, तुम्हाला 11 पिंपळाची पानं घ्यायची आहे. आता ते पिंपळाची पानं घरी आणायची, स्वच्छ धुवून घ्यायची, पुसून घ्यायची आणि शेंदूर घेऊन त्या शेंदूराने त्या पिंपळाच्या पानांवर श्रीराम असं लिहायचं आणि ही जी 11 पिंपळाची पानं आहे ती हनुमानाच्या मंदिरात अर्पण करायची आहे. आता तुम्ही याचा हारही बनवू शकतात किंवा तशीच अर्पण केली तरीही चालते, पण शक्यतो हार बनवण्याचा प्रयत्न करा. हार बनवून जर हनुमानांना अर्पण केला तर निश्चितच अनेक अडचणी संपण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. फक्त ती पानं जी घेणार आहात तुम्ही ती तुटलेली नसावी किंवा तुम्ही हार ओवताना देखील ती तुटता कामा नये याची विशेष काळजी घ्यायची आहे. पान अर्पण करताना हे अखंड स्वरूपातच असायला हवं. त्यानंतर जर तुम्हाला नोकरीची चिंता असेल, नोकरी मिळत नसेल किंवा वारंवार अपयशाचा सामना करावा लागत असेल तर अजिबात निराश होण्याची गरज नाही. तुम्हाला एक छोटासा उपाय करायचा आहे. मंगळवारच्या दिवशी हनुमानाची पूजा करायची आहे. आता पूजा करायची म्हणजे काय, तर तुम्ही हनुमान चालीसा वाचन करू शकतात, मारुती स्तोत्र म्हणू शकतात. पण हनुमान चालीसा किंवा मारुती स्तोत्र किंवा हनुमानाची कुठलीही सेवा करण्याच्या अगोदर आपल्याला रामरक्षा म्हणायची असते हे विसरता कामा नये. अशा पद्धतीच्या सेवा तुम्ही नक्कीच करू शकतात. बघा, हनुमानजींच्या मंदिरात जायचं आहे किंवा घरी जरी तुमच्याकडे फोटो असेल तर तुम्ही तिथेही करू शकता. तर चमेलीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर मात्र हा दिवा लावल्यानंतर ह्या आता ज्या काही सेवा सांगितल्या त्या तुम्हाला करायच्या आहे. एवढी काळजी घ्या की जोपर्यंत तुमच्या सेवा चालू आहे तोपर्यंत तो तुमचा दिवा विझता कामा नये. याने देखील तुमच्या नोकरीच्या समस्या सुटण्यासाठी मदत मिळणार आहे आणि रोजगाराचा मार्ग खुला होणार आहे. बघा, घरात सुख समृद्धी मिळण्यासाठी, कलह आणि वाद दूर होण्यासाठी मंगळवारी किंवा शनिवारी बजरंगबलीची पूजा करावी. 21 मंगळवार सलग गुळ आणि हरभऱ्याची डाळ हनुमानांसमोर आपल्याला अर्पण करायची आहे. हा उपाय जर तुम्ही नियमित 21 मंगळवार केला तर निश्चितच तुमच्या घरातील अनेक अडचणी सुटण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी चालत येणार आहे. त्यानंतर काम किंवा वैयक्तिक जीवनात शत्रूंमुळे जर तुम्हाला त्रास होत असेल, अनेक शत्रू आपल्या आजूबाजूला वावरत असतात, काही दिसत असतात तर काही दिसत नाही, पण अशा शत्रूंपासून मुक्तता मिळण्यासाठी तुम्हाला एक छोटासा उपाय करायचा आहे. हा देखील 21 मंगळवार आपल्याला करायचा आहे. भक्तिभावाने आपल्याला हनुमानांच्या मंदिरात किंवा घरामध्ये फोटो समोर आपल्याला बसून बजरंग बाणाचा पठण करायचा आहे. 21 मंगळवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. निश्चितच तुमची शत्रूपासून सुटका होण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. त्यानंतर एखाद्या गंभीर आजाराने तुम्ही त्रस्त झालेले असाल, त्यातून सुटका होत नसेल किंवा सतत तुमच्यावर मानसिक दडपण असेल, शारीरिक व्याधी तुम्हाला जडलेली असेल तर निश्चितच हा एक छोटासा उपाय करून बघा. एका ग्लासमध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. त्यानंतर हनुमानांच्या फोटोसमोर आपल्याला बसायचं आहे. घरीही करू शकतात, मंदिरातही करू शकतात. आता हे जे पाणी भरून घेतलेलं आहे त्यावर आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि त्यानंतर तिथेच बसून आपल्याला हनुमान बाहुकचा पाठ करायचा आहे. आता हनुमान बाहुक तुम्ही गुगलवर सर्च केलं तर तुम्हाला ते मिळून जाईल. अशा पद्धतीने त्या पाण्यावर हात ठेवून तुम्हाला अशा पद्धतीची ही एक सेवा करायची आहे. आता हे किती दिवस करायचं तर सतत 21 मंगळवार तुम्हाला हे करायचं आहे. मधल्या कुठल्या मंगळवारी जर काही अडचण आली तर नक्कीच तुम्ही तो मंगळवार सोडून देऊ शकतात, पुढे परत कंटिन्यू करू शकतात. अशा पद्धतीने तुम्ही हा पाठ करायचा आहे. आणि आता तुम्ही ज्या पाण्यावर हात ठेवून ही सेवा केली आहे ते पाणी मात्र ज्या व्यक्तीशी संबंधित तुम्ही हा उपाय करत आहात किंवा तुमच्या स्वतःसाठी करत आहात तर मग ते पाणी फक्त तुम्ही प्यायचं आहे. किंवा घरात अनेक अडचणी आहे, घरामध्ये सतत समस्या निर्माण होत असेल तर हे पाणी तुमच्या घरातील सगळ्या सदस्यांना दिलं तरीही चालेल, पण बाहेरच्या कुठल्या व्यक्तीला द्यायचं नाही, ही एक काळजी तुम्हाला घ्यायची आहे. नक्कीच शारीरिक, मानसिक, आर्थिक अशा सगळ्या समस्यांपासून सुटका होण्यासाठी देखील हा रामबाण उपाय आहे. तर स्वामी भक्त हो, छोटे छोटे उपाय आहे मंगळवारचे करण्यासारखे. ऐकायला थोडे अवघड वाटले तरीही करताना आपल्याला समजतं की किती सोपे असतात. कारण कुठेही जर आपल्याला आपली समस्या सोडवायची असेल तर आपल्याला एवढं करणं नक्कीच गरजेचं आहे. त्यासोबत आपले कष्ट तर आपल्याला प्रामाणिकपणे करायचेच आहे. तर स्वामी भक्त हो, एक गोष्ट लक्षात घ्या, हनुमानाची सेवा करण्यापूर्वी रामरक्षा स्तोत्र म्हणायचंच आहे, हे मात्र विसरू नका. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.